हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल जो व्हिडिओ गेलेला होता ज्याच्यामध्ये मी बऱ्याच वेळेला जसं मार्केटमध्ये जाते तशाच गोष्टी मी शेअर केलेल्या होत्या. खूप साऱ्या जणींचं एक म्हणणं होतं की ताई पत्ता कुठं आला नेमकं सांग. तर सांगली फाट्याला जर तुम्ही गेला तर तुम्हाला ही सगळी शॉप मिळून जातील. तुम्हाला देवघर असू दे, छोट्या मोठ्या मूर्ती असू दे. मी दोन्ही पण शॉपमध्ये जे गेलेले होते, जिथं चपला स्टँड बघायला ते पण तिथंच आहे आणि सोबतच ते ग्रेनाईटचं जे मंदिर वगैरे शेअर केलं ते पण तिथंच आहे. सांगली फाट्याला वरती नाव एवढं मी पाहिलेलं नाही ताईनो. मी याच्या आधी पण तिथं गेलेले आहे, 2-3 वेळा गेलेले आहे, पण नाव वरती बघितलं नाही. पण तिथं सांगली फाट्यालाच रोडलाच आहे, तुम्हाला अगदी जाता येता दिसून जाईल. आणि सांगली फाट्याला ते एकच शॉप आहे असं नाही, तुम्हाला कुठलंही ग्रेनाईटचं मंदिर घ्यायचं असू दे किंवा ग्रेनाईट संदर्भात काही पण असू दे, मी जेवढं जेवढं तुम्हाला शेअर केलेलं आहे तेवढं सगळं तिथं मिळून जाईल. कारण त्या लाईनलाच एवढी दुकानं आहेत ना, तिथून पुढं मग भरपूर सारी अशी दुकानं आहेत की जिथं बघा फरशी वगैरे, ज्यावेळेला आपल्या घराचं बांधकाम सुरू होतं ना तर मी कायम तिथं जात होते, खूप वेळा गेलेले आहे आणि तिथल्या गोष्टी मी बऱ्याच शेअर केलेल्या आहेत. आपल्या फरशा कुठं घेतल्या, ग्रेनाईट कुठं घेतला, घरासंदर्भात निम्म्यापेक्षा जास्त साहित्य जे आहे ते तिथं मिळून जातं. त्यामुळे तुम्ही तिथं गेला तर रोडच्या कडेलाच ते शॉप आहे. अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्या हिशोबाने तुमच्या लगेच लक्षात येईल. असो, आता जे नाव आहे ते मी चौकशी करून थोडंसं सांगेन किंवा आणि कधी गेली तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. मी आलेले आहे वरती, सकाळचं टायमिंग होतं, रेग्युलर रुटीन जे आहे ते माझं सुरूच होतं, पण त्याच्यामध्ये मला एक नवीन काम वाढलेलं होतं. ते म्हणजे काय तर घरातील सगळ्या पायपुसण्या जेवढं काय होतं ना तेवढं सगळं मला क्लीन करायचं होतं. कारण ह्या पायपुसण्या मी टाकल्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्या घरातली कार्पेंटरची कामं, खूप सारी जी कामं आहेत ती नंतर झालेली आहेत. आणि हल्ली दिसत होतं झाडू मारला जेव्हा पायपुसणी मी टाकते आणि त्याच्यानंतर जेव्हा दुसऱ्या दिवशी मी उचलाय जाते किंवा झाडू काढताना उचलाय जाते ना, तर त्याच्याखाली सगळी माती रेती दिसून येत होती. त्यामुळे मग विचार केला की आज सगळ्या पायपुसण्या ज्या आहेत त्या क्लीन करून घेऊया. त्याच्यासाठी आलेले आहे मी वरती. मी वरती आले तेव्हा ना 7:15 वाजलेल्या होत्या. मला वाटलं की कोवळं ऊन आहे, चला ते पण मिळेल. आणि माझा जो कलर म्हणतात ना तो इकडं आल्यानं खरंच डल पडलेला आहे. कारण कसं ना की मोकळं वातावरण, तुम्ही जेवढं बंदिस्त वातावरणामध्ये असाल, जसं आता पुणा मुंबई ही सिटी जी आहे ना दमट वातावरण असतं, तसं इकडच्या साईडला कोल्हापूर साईडला जे वातावरण आहे ते बऱ्यापैकी मोकळं आहे. आणि मी जिथं राहते तिथं तर जास्तच मोकळं आहे, अगदी स्वच्छ हवा.
टेरेसवरती सगळ्या कुंड्या दिसत असतील तुम्हाला. तुम्ही म्हणसाल ताई कुंड्या का अशा अस्तव्यस्त पसरलेल्या आहेत? याला आणून जवळजवळ 1.5 महिना होऊन गेलेला आहे. इथं टाकी वगैरे भरली ना, पोरं काय करतात ना, पाणी खाली पडतंय म्हणून आहे ना, सागरची 2 आणि आपली 2 ते भरून ठेवतात पाणी. चांगली गोष्ट आहे. आणि कधी कधी महानगरपालिकेचं जर पाणी आलं तर एक्स्ट्रा आम्ही इथं भरून ठेवतो. धुवायला लागले, अख्ख्या घराच्या पाय पुसण्यातून फेस आला. बासे बाबा, कंबर मोडून घेशील. अरे जरा थोडंसं पटकनावर. कुठं मच्छरदानी बांधल्या? होय, आम्ही आणून ठेवल्या खरं बांधायची ना. तुम्ही बाहेर इथं करताय ना, त्यामुळे. नाचा रे नाचा. आ काय कशाला
मच्छरदानी बांधायला.
झोपायचं नाव नाही वर टेरेसला, मच्छरदानी बांधा उगाचच. आता एवढं नारळ फोडायचं म्हणजे उपकारच आमच्यावर. शी घाण पाणी रस्ता येईल तरी आज. हा संध्याकाळी येईल.
वज्ज पिशवी उचलली नाही येताना आवडत घेऊन आला.
अगो बाई, तिकडून सामान सागरनं दिलं तुम्ही?
हे इथं या दुकानात.
अच्छा हीच की, मी इकडेच करते चुकून. अरे ते पिळते पाण्यात. काल माझ्या वाईसमध्ये थोडासा चेंज वाटला. खूप साऱ्या ताईंनी चौकशी केली की ताई तब्येत बरी नाही आहे का, व्यवस्थित आहे का? तर हो, तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. कधी कधी ना रूमचे दरवाजे वगैरे लावले, खिडक्या वगैरे लावल्या आणि ती जर रूम समजा बऱ्यापैकी रिकामी असेल तर तसा तो आवाज येतो. खालच्या रूममध्ये जेव्हा मी वाईस देते ना तर तसा आवाज येतो.
कपडे आता कधी वाळतात बघूया. आता जाऊया खाली. खाली लावलेलं आहे मशीन. मी किती वाजलेले आहेत? मी जवळजवळ 7:30 7:45ला वर आलेली, नुसता चहा घेऊन वर आलेली. तर किती वाजले बघूया. तोपर्यंत कपडे छान वाळतात. पायपुसण्या मात्र नंतर पलटून टाकणार आहे. तिकडून आल्यानंतर थोड्या वेळानं बघितलं तर आपली मशीन झालेली होती. सगळे कपडे काढून टेरेसवर. आज सगळा नुसता कपड्यांचाच गोंधळ आहे माझा. काय करायला लागलाय?
बरोबर.
हां, वरनं कुठं आल्या ट्रॉली आली? उन्हात उचल. आता उन्हात लावते तुम्ही, कसलं कडक ऊन पडले. अख्ख्या उन्हात कुठं खोदत बसलेला माती आहे. तुला पण घामटं करून ठेवलंय. अरे देवा. ट्रॉलीवाला काय म्हणलं मातीचं?
ट्रॉलीवर फोनच उचलला.
अशी कामं लई आवडतात ना, अशी उन्हात घाम सुटेपर्यंत. होय ना, सेम नमुने एका माळ्याचे मणी. ज्यांना ऊन असं ताण असं काय घेणं देणं नाही. मला घेऊनच जायचंय का? चल वर, वर चल. नाही
तुला चल म्हणते ते.
रे देवा. ए शेरू, वरती चल ना. शेरू, अरे वरती चल, आपण वरती बसूया. चल चल चल. नाही, मी गेल्यावरच येणार रे. Thank you. चल रे, ये चल. चालले. हा, त्याला बारीक आहे ना, त्याला काय करतंय? अरे देवा, <laughs> काय हे शेरू? हे 4:30चं टायमिंग होतं. पुन्हा वरती आलेले आहे आणि मग जी कपडे काढायची होती ती काढून वगैरे आणलेली आहे. जी आणि पुन्हा क्लीन करायची होती, जी हातानं मी करू शकत नव्हते, ती मशीनला लावलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये पाणी ओढलं जातं, जेव्हा पाण्यात टाकतो तर उचला येत नाही पुन्हा, त्यापेक्षा ते मशीनला लावलेलं बरं. ते पण सिंगल सिंगलच लावलेलं आहे, कारण जेव्हा पाणी जातं ना तेव्हा ते मशीनला पण लोड होतो. 6.5 kgचे आहे, 28,000ला त्या आधीच्या घरात जेव्हा आले तेव्हा घेतलेले आहे. परवा अशाच कमेंट होत्या, त्याच्याकडे लाईक भरपूर होत्या की तू बाबा डिटेल्समध्ये सांग, आम्ही नवीन आहोत ताईनो, की तुमचं आधीचं घर म्हणताय काय, तुम्ही बोलताय, तुमची ही फॅमिली ती फॅमिली, तुम्ही काय म्हणता आम्हाला ते काहीच कळत नाही आहे. त्याच्याखाली एका ताईने रिप्लाय दिला होता की जुने व्हिडिओ ताईचे पहा. सोबतच काल अशा पण कमेंट आल्या की ताई तुझ्या घराचा डिटेल्स व्हिडिओ बनव की ज्याच्यामध्ये खर्च किती आला, काय बजेट वगैरे. तर तो पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. मी सगळे व्हिडिओ ताईनं बनवलेले आहेत. जेव्हा मला कमेंट येतात तेव्हा तेव्हा त्या मी गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तरी पण तुम्हाला अंदाजे सांगते, तुम्ही व्हिडिओ तो बघा, बघितल्यानंतर तुम्हाला डिटेल्समध्ये मी सगळं शेअर केलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीने आम्ही बांधकाम केलं, कुठली कुठली खबरदारी घेतली. पण सोबतच सांगेन की आपल्याला जवळजवळ आहे ना जागा पकडून 40 लाख क्रॉस झालेले आहेत. आता हां, बाकीचं वरचं चिरीमिरी जे काय असतं ते असतं, ते चालूच राहणार आहे.
तो खर्च जो आहे तो घर झाल्यानंतर आपला राहतच असतो. अजून कमेंट अशा असतात की कोणती सेवा केली, याचं उत्तर मी आधीच दिलेलं आहे की मी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, स्वामींचे 108 पारायण केलेले आहेत, प्लस तुम्हाला सांगते नित्यसेवा वगैरे, वैभवलक्ष्मी तर माझं एक सलग चालू असतं. माझं आधीचं घर जेव्हा होत होतं तेव्हा पण ताईनं आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला नाही, ते पण कसं पूर्ण झालं ते पण मी सांगितलेलं आहे. मी यूट्यूबमध्ये जी तुम्हाला दिसत आहे ते 2.75-3 वर्ष होत आली, पण त्याच्या आधीचं जेव्हा यूट्यूब <laughs> माझ्याकडे नव्हतं त्या गोष्टी बऱ्याचशा होत्या. खरंच त्यावेळेला असायला पाहिजे होतं, कारण माझा झिरोतला जो प्रवास आहे, जर 7 वर्षापूर्वी यूट्यूब असतं माझ्याकडे तर तुम्हाला तोही झिरोतला प्रवास जो आहे तो मी शेअर केला असता. पण असो, काही हरकत नाही. ज्यांना कुणाला वाटतं, मला काही एक कमेंट मध्यंतरी आली की 1 लाख सबस्क्रायबर झाले की माणसं बदलतात असं तसं आणि त्यांना बाबा घमंड चढते, माज चढतो वगैरे. मी एक सांगेन की ज्यांच्या जीवावर आपण इथंपर्यंत आलेलो आहोत, ज्यांच्यामुळे आपण हे दिवस बघतो, मग ते यूट्यूबमधलं कुठलंही सक्सेस असू दे, तर त्यांना म्हणजे माज दाखवणं किंवा त्यांना घमंडीपणा दाखवणं मला तर वाटतं की मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि मी तसल्या कुठल्याही गोष्टी करत नाही आहे. पण काही जण असतात ना की इतरांबरोबर म्हणजे म्हणतात ना गव्हासंग किडं रगडणं, तसा प्रकार होतो. पण त्यांना त्यांचं काम आहे ते छान पद्धतीनं करू द्यायचं आहे. त्यांना मी कुठल्याही इथं असं टोमणं मारणं वगैरे असं नाही करत. पण एकच फक्त सांगेन की माहीत नाही काही जणांना का घर झाल्यापासून त्रास होतो. एक ठराविक 1% लोकं आहेत, त्यांच्यासाठी फक्त एवढंच सांगेन की माणसाला ना झिजलेलं दिसत नाही, माणसाला फक्त चमकलेलं दिसतं. काय झिजलेलं आहोत हे 13 वर्षात हे तुम्ही नाही पाहिलेलं होतं, फक्त आज चमकलेलं दिसतं, त्यामुळे ते सगळं डोळ्यावर येतं. पण काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, कमेंट अशी आली की ताई घराची दृष्ट काढ, खूप हेवा वाटतो. बरं, पहिली गोष्ट, ज्या फॅमिलीमुळं, माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळं मी इथं आहे, 3 वर्ष झालं, तर 3 वर्ष त्यांची नजर लागलेली नाही आहे मला कधीच आणि कधीच लागणार नाही आहे. कारण ज्यांच्यामुळे इथं आहोत, ज्यांच्यामुळे माझ्या आयुष्यातली काही छोटी मोठी जी स्वप्न होती ती पूर्ण होत आहे, ज्यांच्यामुळं मला मान सन्मान एक नाव मिळालेलं आहे, तर त्यांची नजर लागणं तर लांबच आहे. उलट त्यांच्यामुळं माझ्या आयुष्यात चांगली नजर लागलेली आहे आणि सगळं चांगलं झालेलं आहे. त्यामुळे ते तर प्रश्नच नाही. हां, आता 1% जे आहेत त्यांच्यासाठी फक्त एवढंच म्हणेन की तुम्ही तुमचं काम छान पद्धतीनं करताय, छान पद्धतीनं करत राहा. मी माझं काम छान पद्धतीनं करणार आहे आणि माझा पूर्ण फोकस जो आहे तो माझ्या यूट्यूब फॅमिलीकडे, जे मला समजून घेतात, जे माझ्या हिताचं बोलतात, हिताचं सांगतात, ज्यांच्यासाठी मी काहीतरी आहे आणि माझ्यासाठी ते आहेत, त्यांच्यासाठी मात्र माझा पूर्ण वेळ असणार आहे. असो, सर्वांचे मनापासून आभारी आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.